रात्रीची वेळ, मंद दिव्यांची लखलख. जिजाऊंच्या मांडीवर बसलेला छोटा शिवबा डोळे विस्फारून ऐकत होता. जिजाऊ गोड हसत म्हणाल्या, शिवबा, आज मी तुला एक थरारक गोष्ट सांगणार आहे. ती समुद्राच्या पाण्याखालून सुरू होते आणि आकाशात संपते. पाण्याखालून आणि आकाशात? खरंच? कोणाची गोष्ट आहे आऊसाहेब? आपल्या वीर बाळ हनुमानाची. तो सीतामातेला शोधायला समुद्र ओलांडत होता, अगदी एकटाच. तेवढ्यात त्याला समुद्रातून गुर्र गुर्र असा आवाज आला. त्याने खाली पाहिले तर काय, त्याच्या समोर आली एक भली मोठी भयानक राक्षसी. राक्षसी आणि समुद्रातून? हो, सुरसा, सापांची आई. तिचं शरीर सापासारखं, डोळे लाल बुंद, दात अगदी वाघासारखे अंकुची दात. आणि काय सांगू, तिचं तोंड तर पाहता पाहता गगना एवढं व्हायचं. ती म्हणाली, कोण आहेस तू? कुठे चाललास? माझ्या तोंडातून गेल्याशिवाय कोणीही पुढे जाऊ शकत नाही. माझं तोंड पार कर, चल आत ये. hanuman हात जोडून म्हणाला, आई, मी hanuman आहे. मी प्रभू रामाच्या कामासाठी चाललोय. कृपा करून मला जाऊ द्या. आणि मग सुरसाने ऐकलं का? नाही नाही, सुरसा कसली ऐकतीये? तिचं म्हणणं होतं, देवांनी मला आशीर्वाद दिलाय आणि आज तुला माझे अन्न म्हणून पाठवले आहे. आणि ती म्हणाली, मला भूक लागली आहे, तुला माझ्या तोंडात जावंच लागेल. आता मी तुला गिळणार. मग काय, सुरू झाली एक थरारक शर्यत. सुरसाने तिचं तोंड उघडलं. हे पाहून हनुमानाने आपलं शरीर एकदम मोठं केलं. hanuman जसजसा आकार वाढवत गेला तसतशी ती सुरसा आणखी मोठी होत गेली. सुरसा तोंड मोठं करायची, hanuman आपलं शरीर मोठं करायचा. ती आकाशा एवढी की hanuman त्याहून मोठा. दोघं एकमेकांशी स्पर्धा करत राहिले. आणि मग कोण जिंकलं? hanuman घाईत होता, त्याला वेळ वाचवायचा होता, म्हणून त्याने एक शक्कल लढवली. त्याने एकदम आपलं शरीर चिमुकलं केलं, अगदी एवढंसं, आणि सुरसाच्या मोठ्या उघड्या तोंडात झपकन शिरला आणि तिला काही कळायच्या आधीच बाहेरही आला आणि हात जोडून तिला म्हणाला, आई, मी तुझी आज्ञा पूर्ण केली. मी तुझं तोंड पार केलं. आता मला जाऊ दे. वा, काय युक्ती! हो, मग सुरसाही खुश झाली. ती मोठ्याने हसली आणि म्हणाली, hanuman, मी फक्त तुझी परीक्षा घेत होते, तेही दैवी शक्तींच्या इच्छेनुसार. तू तुझी बुद्धी आणि शक्ती सिद्ध केली आहेस. जा बुद्धिमान वीरा, तू खरंच यशस्वी होशील. आणि मग हनुमानाने नतमस्तक होऊन आकाशात उड्डाण केले. पाहिलं शिवबा, शक्तीपेक्षा शहाणपण मोठं असतं. म्हणजे संकटं आली की डोकं शांत ठेवायचं आणि युक्ती वापरायची, हो ना? अगदी बरोबर. कधी कधी सामर्थ्य असून सुद्धा नम्रता आणि हुशारी वापरता आली पाहिजे. बुद्धी आणि नम्रतेनं कुठलाही अडथळा पार करता येतो. ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.